मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची आंतरवली सराटी ते मुंबई पदयात्रा नगरमधून जाणार असून यामध्ये लाखोंच्या संख्येने मराठा बांधव सहभागी होणार आहेत. त्यांच्या मुक्कामासाठी बाराबाभळी मदरशाची पाहणी जरांगे पाटील यांच्या नियोजन कमिटीने केली. यावेळी मदरशाचे सेक्रेटरी मतीन सय्यद, श्रीराम कुरणकर, राम जरांगे, गोरख दळवी, मिलिंद जपे, भाग्येश सवासे, स्वप्नील दगडे, संदीप जगताप, परमेश्वर पाटील आदी उपस्थित होते. यावेळी बाराबाभळी मदरशाच्या 85 एकर जागेची आणि मदरशाची पाहणी करण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंतरवली सराटी ते मुंबई अशी पदयात्रा 20 जानेवारीला निघणार आहे. ही पदयात्रा आंतरवली सराटी ते गेवराई, खरवंडी, पाथर्डी, तिसगाव, अहमदनगर, केडगाव, सुपा, शिरूर, वाघोली, शिवाजीनगर, पुणे, मुंबई एक्सप्रेस हायवे, लोणावळा, पनवेल, मुंबई अशा मार्गाने जाणार आहे. मराठा मोर्चा नगर शहरात येत असताना बाराबाभळी येथील मदरसामध्ये मुक्काम करणार असून तेथे अन्न, पाणी, लाईट, निवास या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने नियोजन कमिटीने पाहणी केली आणि येथेच मुक्कामी थांबण्याचे आश्वासन दिले.
मैं बारा बाबड़ी मदरसे का नाजिम कारी मोहम्मद शादाब. अर्ज़ करना ये है कि Ahmednagar के रास्ते से जरांगे पाटिल जो उनकी रैली यहाँ से गुज़रने वाली है, तो उसके लिए हम लोगों ने ये कोशिश की है कि भाई उनके खाने का या रात में ठहरने का इंतज़ाम हमारे यहाँ पर हमने उनको दिया है कि हमारा जो 85 एकड़ का जो मैदान है, हम चाहते हैं कि भाई वो यहाँ से गुज़र रहे, पूरी रात पूरा दिन वो चलकर वहाँ से गुज़रेंगे, तो कुछ देर आराम के लिए या रात भर आराम के लिए वो यहाँ ठहरने वाले हैं. उन्होंने हमसे गुजारिश की थी और हमने उसको कबूल किया. ये खिदमत खल्क का एक जज्बा है. हम चाहते हैं कि हमारे मुस्लिम समाज का भी इसके अंदर कुछ योगदान हो. इसके लिए हमने ये कोशिश की है कि उनकी जो सभा यहाँ से गुज़रने वाली है वो यहाँ हमारे मैदान में आराम करें और हम चाहते हैं हमारे तलबा, हमारे असातिज़ा इंशाअल्लाह उनकी खिदमत भी करेंगे, उनके लिए पानी का इंतज़ाम और जो भी हो सकता है वो मशवरा करके हम करने वाले हैं. लेकिन ये है कि वो यहाँ ठहरेंगे तो उनके ठहरने से हमको खुशी होंगी, क्योंकि ये इंसान का हमारे इस्लाम के अंदर बताया गया है कि इंसान की खिदमत ये सबसे बड़ा धर्म यही है. इसलिए आप सबसे गुजारिश है कि हमारे मुस्लिम बांधवों से भी और जो हमारे मराठा समाज वाले उन सबसे गुजारिश है कि इस चीज़ के अंदर हमारे साथ शरीक रहे.
माननीय जरांगे पाटील यांची जी पदयात्रा चालू होणार आहे ती अहमदनगर शहरातून जात असून ते बाराबाभळी येथे त्यांचा मुक्काम राहणार आहे. आपल्या इथं एक दिवस त्यांनी मराठा समाजाच्या मोर्चाच्यासाठी आम्हाला संधी भेटली आहे का त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी करावं आणि ते बिचारे पायी येणार आहे अर्ग लक्षात, त्यांच्यासाठी आम्हाला जी जी काय सुविधा आता जे आम्ही राम जरांगे पाटील यांच्याबरोबर चर्चा झाली आहे आणि ते म्हणले आहे का मतीनभाई, तुमच्या ट्रस्टपर म्हणजे आमच्या मदरसेतर्फे तुम्हाला जे आम्ही तर 85 एकर जागा त्यांना अवेलेबल करून दिली आहे. पूर्ण 85 एकर जागेवर त्यांचं सगळं जे आहे मांडव वगैरे सगळं असणार आहे, त्यांचं लोक थांबणार आहे. पण इथं आमची जे मुलं आहे मदरसेचे, 250 ते 300 मुलं जे आहे ते व्हॉलेंटियर, ते पाणी, नाश्ता ही जी सुविधा आहे जे ते आम्हाला देणार अरे ते ते आम्ही सगळं तिथं सुविधा उपलब्ध करणार. आणि ही मुस्लिम समाजाला एक संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं करून आम्ही दाखवणार आहोत. आणि हा एक मेसेज पूर्ण भारतात जाणार आहे, संपूर्ण भारतात, का मुस्लिम समाजसुद्धा मराठा मोर्चाला पाठिंबा देत आहे आणि योग्य तो जे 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 ते आम्हाला काम सांगणार ते आम्ही त्यांचं काम करून दाखवणार आहोत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.